नंदुरबार येथील आदिवासी युवक जयेश भील हत्याप्रकरणी दोषींवर कठोर कारवाईची मागणी नंदुरबार येथील जयेश राज भील यांच्या क्रूर हत्येचा नवापूर येथील समस्त आदिवासी समाजाने निषेध केला आहे या प्रकरणी दोषींना फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी करत त्यांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन दिले आहे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जयेश भील यांच्यावर हल्ला झाला ज्यात त्यांचा मृत्यू झाला या प्रकरणात नऊ ते दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल असून एकाला अटक करण्यात आली आहे या घटनेवेळी कर्तव्यात कसूर केल्याचा आरोप असलेल्या पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांना निलंबित करण्याची मागणीही निवेदनात केली आहे तसेच या प्रकरणाची चौकशी एसआयटी विशेष तपास पथक मार्फत करावी अशीही मागणी करण्यात आली आहे या प्रकरणात कठोर कारवाई न झाल्यास आणि आरोपींना फाशी न झाल्यास तीव्र आंदोलन व रास्ता रोखो करण्याचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे या निवेदनावर माजी आमदार शरद गावित माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित विपुल वळवी सुशिला कोकणी अंजना वसावे भालेराव कोकणी संजय कांबळे सकिरा गावित सुरेश कोकणी प्रियंका गावित सुरज गावित प्रकाश गावित सरला पाडवी सुमित गावित वताबाई वळवी दलपत वसावे राहुल वसावे जयदीप वसावे दिलीप गावित प्रदीप वळवी प्रभू कोकणी वनिल गावित राहुल गावित बिकू कोकणी बोटल्या कोकणी इलेश गावित मनोज वळवी रवी गावित प्रशांत नाईक आणि कोकणी यांच्या एस के पब्लिक वाईस न्यूज साठी नवापूर तालुका प्रतिनिधी सुनील वळवी यांचा खास रिपोर्ट खून करण्यात आला त्या खुनातील जे आरोपी आहे संबंधित त्या आरोपींवर कठोर कठोर कारवाई व्हायला पाहिजे त्यांना मृत्यूदंड मिळाला पाहिजे त्यासाठी आदरणीय आमचे नेते माजी आमदार शरद दादा गावित साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही नवापूर तहसील ऑफिस तसंच नवापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे आमची मागणी एकच आहे का नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात जर आदिवासीवरच जसा हल्ला होत असेल तर कुठेतरी आदिवासींवर हा मोठा अन्याय आणि आदिवासी समाजातच राहून तिथं जर आदिवासीचे हल्ला होत असेल तर जे समोरचा जो व्यक्ती आहे त्याच्यावर कठोर कारवाई होऊन त्याला मृत्यूदंड मिळालेला पाहिजे त्याच पद्धतीनं जे तिथं पोलीस कर्मचारी सांगत आहेत की पोलीस कर्मचारी देखील तिथं उपस्थित होते त्यांनी जी बघायची भूमिका घेतली ती देखील अत्यंत निंदयी आहे त्यांच्यावर देखील कठोरात कठोर कारवाई होणार व्हायला पाहिजे ही आमची मागणी आहे धन्यवाद